महानगरपालिका निवडणुकांची तयारी आता सर्वच पक्षांनी सुरू केलेली आहे. तर प्रत्येक पक्षाकडून विविध उपक्रम राबवून या निवडणुकांची तयारी सुरू केली जात आहे. तर विरार पश्चिमेला भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी गणेश भायदे यांनी वाढदिवसानिमित्त वह्या वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते आपल्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम करत आहेत. तर वह्या वाटप करून ते शैक्षणिकरित्या विद्यार्थ्यांना मदत करत आहेत. यंदाच्या वर्षी आमदार rajan naik हे त्यांच्या वाढदिवसाला उपस्थित होते. त्याचबरोबर यावेळेस भावी नगरसेवकाचा केक कापून एक वॉर्ड नंबर 29 भारतीय जनता पार्टीचे जे कॅन्डिडेट आहेत ते गणेश भायदे असल्याचं कुठेतरी सूचनात्मक इशारा आता जो आहे तो देण्यात आलेला आहे. rajan naik यावेळेस वाढदिवसाला उपस्थित होते. त्यांना विचारणा केल्यानंतर 100% आपण महानगरपालिकेवर बाजी मारणार असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. पाहूया rajan naik यांचं यावर काय म्हणणं आहे. त्याचबरोबर गणेश भायदे यांनी देखील आपल्या वाढदिवसानिमित्त काय माहिती दिलेली आहे. निवडणुकीचे वारे आता सगळीकडे वाहत आहेत. वॉर्ड रचना करण्याचे आता आदेश देण्यात आले आहेत, काय सांगाल?
निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. कारण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणुका होण्याची शक्यता आहे. आम्ही निवडणुकीला तयार आहोत.
किती सीट?
वार्ड, तुम्ही जो वार्डचा विषय काढला, आमच्यासाठी vasai virar महापालिका क्षेत्र हा एकमेव वार्ड आहे. त्यामध्ये असलेले बूथ 800, 750, 800 जे बूथ आहेत, 8.5-9 लाख जे मतदार आहेत ते सगळे मतदार आमचे आहेत. त्यामुळे त्या प्रत्येक बूथवरती भारतीय जनता पार्टी महायुती जिंकणार आहे. त्यामुळे वार्डचा आम्हाला काहीच प्रश्न नाही. कुठलाही वार्ड बनवू दे ना.
भारतीय जनता पार्टीचा. आज फडणवीसांचा दौरा वसईमध्ये होता. दौऱ्यानंतर आता काय बदल आहेत, फडणवीसांकडून काय आदेश आहेत?
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे विकास पुरुष, त्यांनी सांगितलं आता महाराष्ट्र थांबणार नाही. तसाच आदरणीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा इथे संदेश आहे, आता vasai virar ही विकासापासून वंचित राहणार नाही. वसईचा, विरारचा, नालासोपाऱ्याचा विकास आता थांबणार नाही हे त्यांनी सांगितलं. आणि त्यासाठी वसईची जनता, नालासोपारा जनता, विरारची जनता विकास पाहण्यासाठी, विकासाचा आनंद घेण्यासाठी, विकास अनुभवण्यासाठी वाट पाहत आहे. ती संधी ऑक्टोबरमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीला मिळणार.
शेवटचा प्रश्न अप्पा, किती सीट लढून आणण्याची तुमची आता तयार?
100 सीट भारतीय जनता पार्टी महायुती 100% जिंकणार.
इथला नगरसेवक तयार आहे?
निश्चितपणे आमच्या सगळ्याच भागातले नगरसेवक तयार आहेत.
सर्वप्रथम नमस्कार. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज मी खऱ्या अर्थानं म्हणजे स्वामींच्या आशीर्वादानं आणि आज इथल्या सर्व जनतेच्या आशीर्वादानं 50 वर्षात पदार्पण केलं आहे. त्यामुळे एक वेगळा विशेष आनंद आहे आणि दरवर्षी वाढदिवस साजरा करत असतो मी. आणि ही जी गर्दी असते ती गर्दी आणखी वाढावी आणि वाढत जाते, त्याचा मला खूप आनंद होतो. मी अजून सांगतो मुलांना, कोणाला काय कमी पडणार नाही आणि कमी पडलं तर नावं लिहून जा. इथं आलेला कुठलाही व्यक्ती, कुठलाही विद्यार्थी खाली हात जाणार नाही.
भावी नगरसेवकाचा केक कापलेला आहे तुम्ही, हा आता आरंभ म्हणायचा का इलेक्शनचा?
पक्षानं तिकीट दिलं तर तुम्हाला माहिती आहे रिझल्ट काय लागणार तो. कारण इकडची आज तुम्ही बघत असाल ताई, या विभागात काम करत असताना रस्ते असो, नाले असो, गटर असो, प्रत्येक गोष्ट, वीज असेल, पाणी असेल, या सर्वांसाठी आवाज उचलतो मी. आणि सर्व लोकांना माहीत आहे इथं गणेश भाई काम करतो.
आमदार स्वतः आले होते आणि आता नगरसेवकाचा केक कापलेला आहे, म्हणजे कुठेतरी तिकीट कन्फर्मच आहे. तयारी आहे का निवडणुकीची?
हो, माझी तयारी 100% आहेच माझी. फक्त उरला प्रश्न आता तिकिटाचा, तो आमदार साहेबांच्या हातामध्ये आहे, पक्षाच्या हातामध्ये आहे. पक्षाने तिकीट दिली तर 100% मी निवडून येणंच. कारण एवढं सांगेन, पक्षाने माझा विश्वास ठेवा, मी त्यांच्या विश्वासाला सार्थ ठरवेन. हे आज माझ्या वाढदिवसानिमित्त सांगतो तुम्हाला मी.